नमस्कार मंडळी, Aajchya jevnat kay, आज आपण बनवतोय बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, जे चंपाषष्ठीसाठी आपल्या आराध्याला लागणारं नैवेद्य आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारचं वांग घ्या, त्याला थोडंसं तेल लावा, मग त्याला टोचे मारा. वांग आणि लसूण मिरची हे छान गॅसवर भाजून घ्या. मग वांग्याची साल काढून घ्या, मग थोडं ते स्मॅश करा. त्यानंतर तव्यावर तेल गरम करा, त्यामध्ये उलपातची जी पात असते ना त्याचा कांदा घालून घ्या. लसूण आणि मिरची जे आपण भाजलेलं आहे ते ठेचून यात घातलंय. मग हिंग आणि हळद घालून छान परतून घ्यायचं. मग स्मॅश केलेलं आपलं वांग घालायचंय, पुन्हा छान सगळं परतून घ्यायचंय. मग चवीनुसार मीठ घालायचंय. त्यानंतर त्यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे भाजलेल्या, आणि उलपाची जी पात असते ना ती बारीक चिरून त्यात घालायची आणि सर्व जिन्नस छान परतून घ्यायचंय. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.